तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. So मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये वारी एनर्जीज लिमिटेडबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, काही दिवसांअगोदर वारी एनर्जीचा I P O आला होता, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि I P O आल्या आल्याबरोबर सत्तर टक्क्यांचे लिस्टिंग गेन्स मित्रांनो ह्या I P one आपल्याला दिलेले होते. पण करंट परफॉर्मन्स मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर टॉपपासून मित्रांनो I P ओमध्ये चांगलीच घसरण ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली, ह्या स्टॉकमध्ये चांगलीच घसरण आपल्याला दिसलेली आहे. ऑलमोस्ट तीस टक्के मित्रांनो डाऊन आहे हा स्टॉक त्याच्या लाईफ टाईम हायपासून. सो ह्याच्यामागची काय कारण आहेत आणि ज्या लोकांनी लॉंग टर्मसाठी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले आहे ते चांगलेच ह्या ठिकाणी ट्रॅप झालेले आहेत. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की ह्या स्टॉकमध्ये लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघू नका, फक्त I P ओमध्ये लिस्टिंग गेन मिळवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनेच ह्या स्टॉककडे पहा, असं मी तुम्हाला स्पष्ट रीतीने ह्या ठिकाणी बजावलेलं होतं. ओके, कारण ह्याचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स तर ठीकठाक होते, पण जो काही बिझनेस आहे मित्रांनो तो बिझनेस खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह बिझनेस आहे. खूप जास्त मित्रांनो ह्याच्यात चढ उतार ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतात. So be because of that reason मी तुम्हाला सरळ सरळ सांगितलं होतं की लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्या स्टॉककडे बघू नका. एक रोलर कोस्टल राईड तुम्हाला अनुभवायला ह्या ठिकाणी मिळणार आहे आणि तसंच काहीसं होताना आपल्याला दिसतंय. दोन हजार सहाशे सहा रुपये मित्रांनो करंट प्राईस आहे. सो इतकी जी मोठी घसरण मित्रांनो आपल्याला पाहायला मिळालेली आहे त्याच्यामागचं कारण काय ते आपण ह्या ठिकाणी चर्चा करूया. सो मित्रांनो, लाईफ टाईम हाय तीन हजार सातशे त्रेचाळीस रुपयांचा होता आणि ह्याच्यामागे जे घसरण होते मित्रांनो त्याचं पहिलं कारण आहे मित्रांनो मार्केट सिच्युएशन्स. सध्याचे जे काय मार्केट सिच्युएशन आहे ते तुमच्यापासून लपलेलं नाही आहे. Even blue chip stock Asian Paint असेल, रिलायन्स इंडस्ट्रीज असेल, त्यानंतर मित्रांनो मॅरिको असेल, त्यानंतर मित्रांनो डाबर असेल किंवा इवन तुमचे ब्रिटानिया, नेस्ले, कोणताही ब्लू चिप स्टॉक तुम्ही घ्या मित्रांनो, ऑलमोस्ट सगळे स्टॉक वीस ते तीस टक्के डाऊन आपल्याला दिसत आहेत. सो डेफिनेटली हा स्टॉक मित्रांनो त्यापासून वगळत वगळलेला नाही आहे बिलकुलसुद्धा. ह्या स्टॉकमध्ये सुद्धा एक वाईट परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळतोय. पण आणखीन एक मित्रांनो दुसरं कारण आहे की यू एसमध्ये काय झालेलं आहे की डोनाल्ड ट्रम्पने ह्या ठिकाणी या अगोदर एक अनाऊन्समेंट केलेली होती की जे रिन्युएबल एनर्जीचे प्रोजेक्ट्स आहेत. आता वारी एनर्जी काय करते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, जे काही सोलर पॅनल्स आहेत मित्रांनो, सोलर पॅनल्स काय असतात मित्रांनो, जे काही सूर्याची किरणं असतात, ओके, सूर्याच्या किरणांपासून इलेक्ट्रिसिटी निर्माण करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करत असते. ओके, आणि जे काही इलेक्ट्रिसिटी आहे ती डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी जे काही प्लांट्स लागतात ते प्लांट्स बनवण्याचं, इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. ओके, पण तरीसुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी इतका चांगला बिझनेस असूनसुद्धा ह्या ठिकाणी कंपनीला चांगला रिस्पॉन्स का मिळत नाही आहे? कारण ह्याचं एक मुख्य कारण म्हणजे डोनाल्ड ट्रम्पने अनाऊन्स केलेलं आहे की जे काही रिन्युएबल एनर्जीचे प्रोजेक्ट्स आहेत, म्हणजे विंड प्रोजेक्ट्स असतील, सोलर प्रोजेक्ट्स असतील, आणखीन जे काही प्रोजेक्ट्स असतील त्यांना आम्ही सपोर्ट करणार नाही, त्यांना कोणत्या पद्धतीचं प्रोत्साहन ह्या ठिकाणी दिलं जाणार नाही. सो हे सगळ्यात मोठं कारण होतं की ह्या स्टॉकमध्ये चांगली घसरण आपल्याला पाहायला मिळाली. फक्त ह्या स्टॉकमध्ये नाही मित्रांनो, ह्या सेक्टरशी रिलेटेड जितके पण स्टॉक्स आहेत त्यांच्यामध्ये चांगलीच घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ओके, आता तिसरं कारण काय त्याविषयी पण चर्चा करूया. मित्रांनो मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं, बऱ्याचशाच वेळेला सांगितले, पुन्हा एकदा सांगतो, व्हॅल्युएशन्स. हो मित्रांनो, चौऱ्याहत्तर हजार आठशे सेहेचाळीस करोडचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, लार्ज कॅप कंपनी आहे हे. ओके, पण लार्ज कॅप कंपनी असून सुद्धा सेवन्टी फायचा पी आहे. ओके, आणि जर तुम्ही प्राइस टू बुक व्हॅल्यूचा मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही काय केलात मित्रांनो विचार केलात तर आता ती जी काही व्हॅल्यू आहे ती ह्या ठिकाणी डिक्लेअर केली गेलेली नाही आहे. पण मी बऱ्याचशाच वेबसाईटच्या माध्यमातून ही व्हॅल्यू शोधण्याचा प्रयत्न केला की प्राइस टू बुक व्हॅल्यू काय असेल. काही वेबसाईटने मित्रांनो सांगितले की प्राइस टू बुक व्हॅल्यू वीस आहे, काही वेबसाईट म्हणत आहेत की प्राइस टू बुक व्हॅल्यू नऊ आहे, काही वेबसाईट म्हणत आहेत की प्राइस टू बुक व्हॅल्यू सात आहे. सो आता ह्यातली एक्झॅक्ट व्हॅल्यू कोणती ते मला ह्या ठिकाणी कळू शकले नाही आहे. पण पीच्या अनुषंगाने बघितलं तर स्टॉक ओव्हर व्हॅल्यूड आहे. आता मी असं का म्हणतोय त्याचं सुद्धा कारण मी तुम्हाला ऑलरेडी सांगतो. सो मित्रांनो बघा, हे जे सेक्टर आहे त्या सेक्टरमध्ये मित्रांनो बऱ्याचशाच अशा कंपनीज आहेत ज्या काय करतायत मित्रांनो सेम काइंड ऑफ बिझनेस करतायत. ओके, म्हणजे वारी एनर्जीच अशी काही एकमेव कंपनी नाही आहे की जो हा बिझनेस करते, बऱ्याचशाच कंपनी आहेत ज्या काय करतात सेम बिझनेस या ठिकाणी करतायत. सो सेम बिझनेस करत असल्याकारणाने ह्या कंपनीला कॉम्पिटिशन खूप जास्त आहे आणि इतक्या हाय कॉम्पिटिशनमध्ये ही कंपनी काय करते, सस्टेन करते. पण तरीसुद्धा ह्या ठिकाणी सस्टेन करणं लाँग टर्ममध्ये ह्यांना जड जाऊ शकतं. सध्या ह्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे पण लाँग टर्ममध्ये तो चांगला राहीलच ह्याची काहीसुद्धा ह्या ठिकाणी गॅरंटी नाही आहे. सो पी पाहता आणि कॉम्पिटिशन पाहता ह्या ठिकाणी स्टॉकचं काय दिसतंय, व्हॅल्युएशन खूप जास्त ह्या ठिकाणी ओव्हर दिसतंय. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ओव्हर प्राइसिंग. आता मित्रांनो हे जे काही प्राइसिंग आहे मित्रांनो, हे प्राइसिंग इन्व्हेस्ट करण्या अगोदर जर तुम्ही एक इन्व्हेस्टर असाल सो ह्या प्राइसवरती इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर तुम्ही दहा दहा विचार कराल. समजा हा स्टॉक दोन रुपयाचा असता किंवा वीस रुपयाचा असता किंवा शंभर रुपयाचा असता तर तुम्ही विचार केला नसता कदाचित इन्व्हेस्टमेंट करताना. पण हे जे काही प्राइसिंग आहे मित्रांनो ते खूप जास्त हाय प्राइसिंग आहे, म्हणजे प्राइसच्या दृष्टिकोनातून आपलं लक्ष जातं की हा स्टॉक खूप जास्त महाग आहे. ओके, सो त्यामुळे आपण अशा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करताना किंवा रिटेलर्स इन्व्हेस्टमेंट करताना काय करतात, थोडेसे दचकतात, ते जनरली असे स्टॉक्स काय करतात, प्रेफर करत नाहीत. ओके, सो हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. आता ह्या कारणाविषयी कोणी चर्चा करत नाही, पण जर तुम्ही अनुभवलं असेल, तुम्ही कधी जर मार्केटमध्ये गेला असाल तर तुमची नजर पहिला त्या स्टॉकवरती जाते ज्याचं प्राइस कमी आहे. इवन माझे जे काही क्लायंट्स आहेत ते सुद्धा मला ह्या ठिकाणी असंच बोलतात की असे कोणते तरी स्टॉक सांगा ज्यांचा दर दहा रुपये आहे, वीस रुपये आहे, इवन शंभर रुपये पण चालेल. ओके, इवन बरेचसेच क्लायंट म्हणतात की शंभर रुपयाच्या खालचे स्टॉक सांगा. सो हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण असतं मित्रांनो की असे जे स्टॉक्स असतात ते काय करतात, परफॉर्म करतात. काही एक्झाम्शन्स असतात त्याला, नाही असं म्हणत नाही मी, पण जनरली असे जे काही स्टॉक्स आहेत ज्यांच्यामध्ये हाय कॉम्पिटिशन आहे आणि इतकं ओव्हर प्राइसिंग आहे ते शक्यतो काय केले जातात, वगळले जातात अशा लोकांकडून. ओके, चला आता मुख्य आणखीन एक कारण मी तुम्हाला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो जे मला ह्या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. कंपनीचं प्रॉफिट मित्रांनो चांगला आहे. ओके, कंपनीचे सेल्स वाढते, कंपनीचे प्रॉफिट्स वाढत आहेत, पण ह्या अनुषंगाने जर तुम्ही बघितलं तर कंपनीकडे मित्रांनो जे रिझर्व्स आहेत ते अत्यंत जास्त आहेत. चार हजार पाचशे त्र्याऐंशी कोटींचे रिझर्व्स आहेत, पण एकशे चौदा कोटींचे फक्त इन्व्हेस्टमेंट्स आहेत. आणि कर्जांचा आकडा जर मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी बघितला, चार नऊशे पंच्याऐंशी करोडचा कर्जांचा ह्या ठिकाणी आकडा आहे. आता कर्जांचा आकडा मित्रांनो एकशे सत्तावन्न कोटींवरून डायरेक्टली नऊशे पंच्याऐंशी करोड रुपये ह्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे कर्ज मित्रांनो काय होत आहेत, वाढत आहेत, हे सुद्धा आपल्याला दिसतंय. कर्ज जर ह्यांनी मेंटेन ठेवले असती तर कदाचित वेगळी गोष्ट होती, पण कर्ज पण वर्षानुवर्ष काय होत आहेत मित्रांनो, वाढत चाललेली आहेत असं आपल्याला स्पष्ट ह्या ठिकाणी जाणवत आहे. ओके, आता ह्या ठिकाणी जर बघितलं तर प्रॉफिट कंपनीचा किती आहे. आता कंपनीचा प्रॉफिट मित्रांनो ह्या ठिकाणी ह्या वर्षी एक अराउंड माझ्या मते बाराशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा प्रॉफिट आहे. मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ह्यांनी हा प्रॉफिट सांगितलेला आहे. प्रॉफिटमध्ये एक चांगली वाढ आपल्याला दिसते, पण ही वाढ जी आहे मित्रांनो ती अजून किती सस्टेन राहू शकेल ह्याविषयी काहीसुद्धा म्हणजे आपण सांगू शकत नाही, कारण हाय कॉम्पिटिशन फेस करते आणि कर्जांचा आकडा आणि प्रॉफिटचा आकडा ऑलमोस्ट सेम आहे. ओके, ही पण गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल. म्हणजे जितकी कंपनीवरती कर्ज आहे तितकीच मित्रांनो काय आहेत कंपनीवर म्हणजे कंपनीचा तितकाच प्रॉफिट आहे, जास्त प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनी अर्न करते असं दिसत नाही आहे. सो कंपनीला आणखी थोडासा प्रॉफिटेबिलिटी वाढवावी लागेल, आणखी थोडेसे रिझर्व्स या ठिकाणी वाढवावे लागतील. ओके, आणि आणखी थोडीशी कर्ज मित्रांनो ॲटलिस्ट ह्या कंपनीला काय करावं लागतील, मेंटेन ठेवावे लागतील. ओके, सो जर ह्या गोष्टी कुठेतरी सगळ्या हे झाल्या म्हणजे मॅच झाल्या तरच ह्या ठिकाणी स्टॉकचा परफॉर्मन्स लाँग टर्ममध्ये चांगला आपल्याला पाहायला मिळेल. आता स्टॉक आणखीन किती खाली येऊ शकतो? सो डेफिनेटली मित्रांनो ह्यासाठी जो इम्पॉर्टंट सपोर्ट आहे दोन हजार चारशे चौऱ्याऐंशीचा आहे, तेथे ऑलरेडी स्टॉक येऊन गेलेला आहे. पुन्हा एकदा जर मित्रांनो हे लेवल क्रॉस केलं खाली साईडला, सो डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला आणखी स्टॉकचे मित्रांनो दोन हजार तीनशे अठरा रुपयेपर्यंतचे लेवल्स पाहायला मिळू शकतात. असंही मित्रांनो ह्या ठिकाणी होऊ शकतं, कारण ऑलरेडी स्टॉकमध्ये एक सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्न बनलेला आहे, त्याचा ब्रेकडाऊन झालेला आहे आणि पुन्हा एकदा मार्केटची खराब कंडिशन असल्या कारणाने स्टॉक काय करतोय, पुन्हा एकदा खाली जाण्याचा प्रयत्न करतोय. सो डेफिनेटली दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत हा स्टॉक मित्रांनो येऊ शकतो असं मला सध्या तरी वाटतंय. लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल सो माझ्या मते इन्व्हेस्टमेंट करू नका. फक्त सेल्स वाढते, प्रॉफिट वाढतोय, सो ह्याच्याकडे लक्ष देऊ नका मित्रांनो. काही बऱ्याचशाच गोष्टी असतात, मार्केट कंडिशन असतात, मार्केट न्यूज असतात, त्यांचासुद्धा आपल्याला विचार करावा लागतो. कंपनी आत्ता प्रॉफिटेबल आहे म्हणजे पुढेही प्रॉफिटेबल राहील ह्याची काही गॅरंटी नाही आहे. इव्हन सुझलॉन एनर्जी ही सुद्धा एक कंपनी आहे मित्रांनो, जी रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्येच आहे, ती सुद्धा पहिल्यांदा खूप चांगली प्रॉफिटेबल कंपनी होती, पण आज त्याची अवस्था तुम्ही बघू शकता. गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज अशा कंपन्यांच्या फेवरमध्ये जनरली नसतात. ओके, म्हणजे दाखवण्यासाठी असतात की ते खूप फेवरमध्ये आहेत, पण मित्रांनो आतल्या बाजूने जर तुम्ही विचार केलात तर अशा कंपन्यांना कंपनीज गव्हर्नमेंट काय करत नाहीत, प्रमोट करत नाहीत. कारण का जे कॉर्पोरेटवाले असतील ते नाराज होतील. ओके, कारण त्यांचा बिझनेस ह्या ठिकाणी चौपट होईल. जर रिन्युएबल एनर्जी आली तर जे काही मोठमोठे पॉवर प्लांट्स लावलेले अदानी अंबानीसारखे लोक आहेत ते भिकेला लागतील. ओके, सो डेफिनेटली अशा प्रोजेक्ट्सना इंडियामध्ये तर काही स्थान नाही आहे सध्या तरी, मी स्पष्ट सांगतो तुम्हाला. ओके, कदाचित टेम्पररी त्याच्यामध्ये एक चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते, पुन्हा तो स्टॉक खाली जातो, कारण का हाय व्हॉलॅटिलिटी आपल्याला पाहायला मिळते. कंटिन्युअस जी ग्रोथ आहे ती कंटिन्युअसली ग्रोथ कोणत्याही पॉवर सेक्टरच्या स्टॉकमध्ये अद्यापर्यंत तर मी पाहिले नाही, काही असतील एक दोन, पण जनरली मला पाहायला मिळाले नाही. कारण कॉर्पोरेट्स जे असतात ते गव्हर्नमेंट कंट्रोल करतात आणि कॉर्पोरेट्सना नको आहे की अशा पद्धतीचे फायद्याचे प्रोजेक्ट्स या ठिकाणी इंडियामध्ये यावे किंवा पब्लिकच्या फायद्याचे प्रोजेक्ट्स या ठिकाणी यावे. हे स्पष्ट मत आहे माझं, कदाचित मी चुकीचं असू शकेन, चुकीचं असेल तर ह्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. ओके, सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.